जैश ए मोहम्मदने जमात उल मोमिनात नावाची पहिली महिला ब्रिगेड स्थापन करण्याची घोषणा केल्याने दक्षिण आशियात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. विशेष म्हणजे या ब्रिगेडचं नेतृत्व दहशतवादी संघटना प्रमुख मसूद अझरची बहीण करणार असल्याची माहिती समोर आली आहे. या दरम्यान तालिबानचे परराष्ट्र मंत्री अमीर खान भारत दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात भारतासाठी फायदेशीर असल्याची प्रतिक्रिया रिटायर्ड ब्रिगेडियर हेमंत महाजन यांनी न्यूज अनकटशी बोलताना दिली आहे.
सर, जैशने अ, पहिल्या महिला युनिटची घोषणा केली आहे, जी मसूद अझहरच्या बहिणीच्या नेतृत्वात असेल. जैश ए मोहम्मदने जमात उल मोमिनात नावाच्या आपल्या पहिल्या महिला ब्रिगेडची स्थापना केली आहे. काय सांगणार आपण?
अ, जैश ए मोहम्मद ही जी दहशतवादी संघटना आहे, यांचं ऑपरेशन सिंदूरमध्ये खूप नुकसान झालेलं आहे आणि त्यांना आता रिक्रुटमेंट करता कोणी कोणी फारसे रिक्रूट्स मिळत नाही आहे. तर म्हणून त्यांनी अशा प्रकारे महिलांना त्यात आणण्याचा प्रयत्न केला असावा. आपण जर जैश ए मोहम्मद किंवा हिजबुल मुजाहिद किंवा लष्कर ए तोयबा जे दहशतवादी गट भारताच्या विरोधात काम करतात यांचा इतिहास बघितला तर आपल्याला असं दिसेल की जनरली कुठल्याही महिला दहशतवादी हल्ल्यामध्ये कधीही सामील झालेल्या नाही आहे. त्यांचा जो रोल आहे फार तर इमोशनल असेल, सपोर्ट करणारा असेल, परंतु दहशतवादी हल्ल्यात कोणीही सामील झालेलं नाही आहे. आणि एखादी महिला समजा पाकिस्तानमधून येऊन भारताच्या काश्मीरमध्ये गडबड करेल ही शक्यता जवळजवळ अशक्य आहे. तर ते सुद्धा काही होणं हे अजिबात शक्य नाही आहे. परंतु एवढं मात्र बघायला पाहिजे की जर आपल्या काश्मीरमध्ये एखादी उग्रवादी महिला जर दहशतवादी कृत्यात सामील झाली तर त्यांना थोडं समालोचन करणं गरजेचं आहे की तुम्ही कुठल्याही उग्रवादात सामील होऊ नका, कुठल्याही दहशतवादात सामील होऊ नका, कारण याच्यातनं तुम्हाला काहीही निष्पन्न होणार नाही आहे. तर धोका काही फारसा नाही, परंतु एक महत्त्वाची घटना असल्यामुळे महिला दहशतवाद्यांचा वापर जनरली एक सुसाईड बॉम्बर म्हणून केला जातो, तर त्याच्यावरती थोडंसं लक्ष असायला पाहिजे. पण फारशी काही मोठी म्हणजे दहशतवादी हल्ल्यामध्ये काही इम्प्रूव्हमेंट होईल असं काही फारसं वाटत नाही.
सर, एकंदरीत पाहायला गेलं तर इंटरनॅशनल ज्या हालचाली आहेत त्या वाढत चालल्या आहेत. अ, पाहायला गेलं तर तालिबानचे परराष्ट्र मंत्री अमीर खान मुत्तकी यांनी जयशंकर यांच्याबरोबर चर्चा केल्यानंतर ते आज अ, ते ताजमहल देवबंदर या सेमिनारला भेट देणार आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर यानंतर पाकिस्तानने अफगाणिस्तानच्या काबूलमध्ये हवाई हल्ले केले आहेत आणि यामध्ये अशी माहिती मिळते की टीटीपी प्रमुख नूर अ, वली मेहसूद हे मृत झाले आहेत. नेमकं काय आहे माहिती जरा सांगा.
तालिबानचे फॉरेन मिनिस्टर भारतात येणं ही अत्यंत महत्त्वाची घटना आहे, कारण याचा अर्थ की तालिबान तुमचा मित्र बनतो आहे. आणि जसं चाणक्यांनी म्हटलं होतं की शत्रूचा शत्रू हा तुमचा मित्र असतो, तर सध्या तालिबान आणि पाकिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणात गडबड सुरू आहे आणि ते दोघं एकमेकाशी शत्रू बनलेले आहेत. जर तालिबान मित्र झाले तर अफगाणिस्तानच्या जमिनीवरती पाकिस्तानकडून कुठल्याही भारतविरोधी कारवाया केल्या तर त्याच्यावरती तालिबानचं लक्ष असेल. दुसरं, चीनसुद्धा या भागामध्ये अफगाणिस्तानमध्ये खूप ॲक्टिव्ह आहे, त्यांच्यावरती सुद्धा लक्ष ठेवण्याकरता आपण तालिबानचा वापर करू शकतो. आणि असं म्हटलं जातं की येणाऱ्या काळामध्ये अमेरिकासुद्धा तिथे जो बगाराम नावाचा जो एअरबेस आहे तिथे येण्याची शक्यता आहे, तर त्यांच्यावरती पण लक्ष ठेवता येईल. म्हणजे थोडक्यात अफगाणिस्तानचा वापर चीन असो की अमेरिका असो की पाकिस्तान असो भारतविरोधी कारवायांकरता करणार नाही, हा एक अतिशय मुख्य मुद्दा आहे. आणि दुसरं, जी स्ट्रॅटेजिक डेप्थ जी पाकिस्तानला पाहिजे होती भारतापासून वाचण्याकरता, भारताच्या मिसाईल्स किंवा एअरफोर्सकडून वाचण्याकरता, ती आता द्यायला तयार नाही आहे अफगाणिस्तान. तर ही ही एक चांगली बाब आहे. तर पुन्हा कुठला दहशतवादी हल्ला झाला तर पाकिस्तानची विमानं ही अफगाणिस्तानमध्ये जाऊन लपू शकत नाही आणि त्यांच्यावरती आपण हल्ला करू शकतो. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा की जी ह्युमॅनिटेरियन एड असते ती आपण देत राहू अफगाणिस्तानला, तर त्याच्यामुळे अफगाणिस्तानच्या लोकांचं जे क्वालिटी ऑफ लाईफ आहे याच्यामध्ये नक्कीच इम्प्रूव्हमेंट होईल. तर ही घटना महत्त्वाची आहे.